कराल तुम्ही?
मुस्लिम समाज इतका मायाळू आहे, तो आता कोणाच्या भूलथापांना बळी पडणार नाही, त्यांना माहिती आहे. यांच्यासोबत आपण जायला पाहिजे जरांगे पाटलासोबत. मराठा आरक्षणाचा प्रश्न, मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न. आतापर्यंत तुम्ही संभाजीनगरमध्ये पहा, या सगळ्या राजकारण्यांनी हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम भांडणं लावून, म्हणजे म्हणून हे 24 वर्ष या 2000 सालापासून यांनी अशांत ठेवलेला आहे हा संभाजीनगर. या ठिकाणी हिंदू खतरे में नाही आणि मुस्लिमही खतरे नाही. इथं मराठा खतरे में है, मुस्लिम खतरे में. मुस्लिम काहून काय मुस्लिमाला काय होतं, ते आरक्षणाचा प्रश्न त्यांचा हे होत नाही. इथं दलित खतरे में, इथं धनगर खतरे में, हे सगळ्यांनी तुम्ही लक्षात घ्या. दलित समाजालाही फक्त आरक्षण आहे, पण तुम्हाला दुसऱ्या सोयीसुविधा काय. आज OBC समाज बघा तुम्ही, महामंडळ महामंडळ करतात. आज OBC समाजाला महामंडळ निधी नाही, योग्य माणसं नाही. विधानसभा म्हणजे नोकर असतात हे आमदार. म्हणजे आज मी जरी निवडून गेलो तर मी तुमचा नोकर आहे, तुम्ही एक नोकर, तुम्ही नाही जाऊ शकत, तुम्ही एक प्रतिनिधी पाठवता.
गेलात तुम्ही निवडून तर तसंच माइंडसेट तुम्ही ठेवणार का?
अरे जाणार, अहो जाणार सर, तुमच्या चॅनलवर सांगतो, फक्त उमेदवारी भेटू द्या, या दोन्ही मंत्र्याचं डिपॉझिट जप्त करण्याची ताकद ठेवतो. जाणार विधानसभेत आणि गेल्यानंतर हे जे शब्द आहे हे रेकॉर्ड राहतील तुमच्याकडं, बरोबर आहे ना सर? अहो हा लढा आम्ही गेल्या म्हणजे 12-14 वर्षापासून या चळवळीत काम करतो. इतकी नैराश्य आलेलं होतं <coughs> मराठा समाजामध्ये, कारण आमच्यातले <coughs> काही लोक ह्या अशाच आंदोलनांचा फायदा घेऊन मागच्या दरवाजाने विधान परिषदेवर जाय, आमदारकी घे, एखादं मंत्रिपद घे किंवा एखादी कंपनी घे, असे रोडचे कामं घे, असं करून यांनी समाज विकला आहे. आपण बघू शकताय एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या पोरानं जरांगे पाटलांना 29 ऑगस्टला आंतरवाली सराटी येथे शांततेत मंदिरात बसले होते आणि त्यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून बघितलेलं आहे, आमच्यावर लाठीचार्ज झाला पण त्यांनी शांततेत पुरा अखंड मराठा समाजाला शांत ठेवलं आणि सांगितलं की कुणीही उग्र आंदोलन करायचं नाही. एवढी ताकद असताना इतका माज चढू शकतो कोणाला, पण एकदम शांततेने त्यांनी हे केलं. पण आता अशी कंडिशन झालेली आहे, या सरकारने आरक्षण दिलं नाही, त्यामुळं आम्हाला राजकारणात जाऊन त्या विधानसभा आमच्या ताब्यात घेऊन आम्हाला आमचे प्रश्न आहेत दीनदलितांचे, गोरगरिबांचे. आज तुम्ही बघा दलित समाज एवढा मोठा संकेत आहे, त्यांना न्याय नाही, त्यांचा कोणीही तिथं वाली नाही. मुस्लिम समाजाचं नेतृत्व त्या ठिकाणी नाही, बंजारा समाजाचं नाही, धनगराचं नाही. या सगळ्या लोक असेच आमच्यासारखे पोळलेले आहे, यांनाही वाटतं आमचे कोणीतरी लोक जावं. आणि आपण बघू शकतोय आम्ही राजकारणात याच्यासाठी आलो की ह्या सगळ्यांना घेऊन आम्हाला जायचं आहे आणि एक योग्य सरकार आणायचं. कारण हा लढा आमच्या लढ्याच्या आडून काही राजकारणी तिथे येऊन फोटो काढून व्हायरल करतात की आम्हाला जरांगे पाटलाचा पाठिंबा आहे, मग यांनाच निवडून द्यायचं का? म्हणजे अगोदर काय झालं, लोकसभेला मनोज जरांगे पाटील यांनी राजकीय भूमिका घ्यायची नाही म्हणले, दुसरे आमदार दुसरे खासदार उभे राहिले. आमचा समाज हा प्रचंड ताकदीनं पेटला होता, त्यांचं म्हणणं होतं जरांगे पाटलांना उमेदवार द्यावा, आम्ही उमेदवार नाही दिले. जे लोक जिल्हा परिषदलाही निवडून जाऊ शकत नव्हते असे लोक खासदार झाले.
आम्हालाही आशा होती हे लोक जाऊन लोकसभेत आमचा आवाज उचलतील, यांनी आवाज उचलला नाही. म्हणून आम्ही आता ह्या ज्या प्रस्थापितांच्या विरोधात आम्ही आता दंड थोपटलेले आहे, यांना आम्ही घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचं हेच म्हणणं आहे मनोज दादाला, देताना चळवळीतले हाडामासाचे जातीसाठी आणि वेळप्रसंगी सगळ्या जातीला घेऊन चालणारे आणि मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात बाकडं वाजवणारे जे जे होते ते घरी बसवायचे. मनोज जरांगे पाटलासाठी तिथं बाकडं वाजवणारे लोक आम्हाला विधानसभेत पाठवायचे. फक्त निवडून येऊ द्या, दुसऱ्या दिवशीपासून गुंठेवारीचे हे सगळे जेवढे पाण्याचा प्रश्न, आज आमच्या मायमावल्या ह्या ज्या इलिगल घरं आहे ना सर, एक एक हांड्यासाठी कित्येक लांब, कारण ते त्यांच्याकडे नळं नाही, टँकर येतं महापालिकेचं, तेही एक ड्रम पाण्याचे 30 रुपये घेतो. म्हणजे पाणी बी विकत द्यावं का यांनी? अहो म्हणजे इतकी बेकार परिस्थिती आहे. आज एक ड्रम 30 रुपयात विकत घ्यायचा, एक बिसलेरी श्रीमंत लोक 30 रुपयाला विकत घेते, म्हणजे अशी परिस्थिती आहे या ठिकाणी. दूध बिसलेरी महाग आहे दुधापेक्षा. म्हणजे असे हे शेतकऱ्याचं काही खरं नाही, म्हणजे कष्ट करायचं नाही. DMIC sir या ठिकाणी एवढी 10,000 हेक्टर जमीन या ठिकाणी घेतली शेतकऱ्याची, कित्येक वर्ष ठेवली ना आता त्याला वापस दिली, त्यांना धड इकू दिली नाही, धड करू दिली नाही, घेऊन ठेवली ना आता. <clears throat> म्हणजे DMIC जर आली असती, पण काय केलं हे विधानसभेत जाऊन करते काय, हे काय करते तिथं गेल्यावर भांडणं करतात, मग तो खूप करते, याचा हे विजय असो त्याचा विजय असो, ते यांना पब्लिकशी काही घेणं देणं नाही. आमच्यासारखे जाऊ द्या यायला सगळ्या स्वतःसारखं, हे तर येणारच नसते. हे विधानसभेत आम्हीच राहणार आहे 288, हे एकही येत नाही आता. पहिलं हे सगळे घाण साफ करणार आहे आम्ही, सगळ्याला घरी बसून. किती आल्ली असू द्या, तो कितीही भारी असू द्या आणि तो सोन्याचा चमचा गेला असू द्या, इथं पोत्यावरली जनशक्ती उठलेली आहे, तुमची धनशक्ती. तुम्ही 2-2 हजार रुपये मतदानाचे वाटा, तुम्ही 2-2 हजार वाटा, 10-10 हजार, 1-1 लाख रुपये देऊन दाखवा तुम्ही मराठ्याला, मुस्लिम याला, दलित याला, ते तुमच्या भूलथापांना बळी पडत नसते. आणि आम्ही जर उभे राहिलो तर घरच्या चटणी भाकरी घेऊन स्वतःच्या गाडीमध्ये पेट्रोल डिझेल टाकून आणि बॅनर पोस्टर स्वतः हे लोक लावतील, कारण दिवस कमी, 15-20 दिवस बाकी आहे. हे लोक प्रत्येक घरोघरी जाऊन आमच्या माय मावल्या आणि हे सर्व जाती धर्माचे लोक फिरणार आणि आपलं सरकार आपकी बार जरांगे सरकार आणणार म्हणजे आणणार 100%. तुम्ही बघितलं असेल सर, परवा मुलाखतीमध्ये सगळे लोक आले होते, प्रत्येक मतदारसंघातून 30-30 35-35 जण इच्छुक आहे, असायलाच पाहिजे. आम्हीच सांगितलेलं आहे ना, मनोजदादांनी सांगितलेलं आहे ना, प्रत्येकाला या ठिकाणी भरण्याचा, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्याच्यात प्रत्येकाला प्रत्येकाच्या पद्धतीने जगण्याचा, निवडणूक लढवण्याचा सगळा अधिकार आहे, प्रत्येकाच्या पद्धतीने राहण्याचा. या ठिकाणी मनोजदादांनी सांगितलं कुणीही उमेदवारी अर्ज भरू शकतो, मग तो रिक्षा चालवणारा असो, सालदार एखाद्या शेतात सालदार असू द्या, तो टपरीवाला असू द्या, हातगाडीवाला असू द्या, कोणी भरू शकतो. प्रत्येक व्यक्तीला आज त्यांनी स्वाभिमान जागृत केला. त्यामुळं कुणीही भरू शकतो. आणि मनोज जरांगे पाटील यांना सगळे जर आले आणि आल्यानंतर त्यांनी हे सांगितलं की दादा म्हणले की तुम्ही सगळेजण बसा आणि सगळे बसल्यानंतर तुम्ही ठरवा की कोण उमेदवार द्यायचा, एक उमेदवार द्यायचा. तर सगळे लोक म्हणले आम्ही ठरवणार नाही, मनोज जरांगे पाटील तुम्ही सगळा अभ्यास करा, तुम्ही जो उमेदवार देतान तो आम्हाला मान्य आहे, बाकीचे सगळे आम्ही फॉर्म वापस घेऊ आणि सगळे मिळून त्या याचा प्रचार करू. आणि सगळ्या पक्षावाले बी आता सगळ्याच्या झोपा उडालेले आहे, हे एक यांना काम चालणार आहे. आणि निवडून मनोज जरांगे पाटलाची भावना काय आहे की बुवा सर्वसामान्य माणसं गेले पाहिजे. अहो पण ही काही ग्रामपंचायत नाही ना, ग्रामपंचायत निवडणूक आहे का? प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे. अरे पण तिथं एवढ्या बलाढ्याच्या पुढं जर आपल्याला राहायचं ना तर सगळे गणितं बी पाहावं लागते ना. मनोज जरांगे पाटलाच्या नावावर आणि ह्या 18 पगड जातीवर 100% सीटं निवडून जातील, पण आपल्यातले हेवे दावे मिटवावे लागतील. म्हणजे आमची प्रत्येकाची अंडरस्टँडिंग आहे. आम्ही जे जे इच्छुक सिल्लोडमधूनही गेलो होतो आणि संभाजीनगर पूर्वमधूनही आम्ही इच्छुक होतो, सगळ्यांची अंडरस्टँडिंग आहे. कुणाला जरी म्हणजे सचिन हावळे पाटलाला जरी नाही भेटलं, दुसऱ्याला जरी भेटलं तर सचिन हावळे पाटील असं किंतु परंतु बोलणार नाही. त्यात आणि जो उमेदवार दिला त्याच्या म्हणजे माझ्या गाडीत पेट्रोल डिझेल टाकून मी त्याच्या मतदारसंघामध्ये जाऊन त्याच्यावर गुलाल जोपर्यंत टाकत नाही तोपर्यंत सचिन हावळे पाटील माघारी येणार नाही. मी तर ताकद ठेवलेली फक्त भगवंताने करो मला 288 मतदारसंघामध्ये फिरण्यासाठी मला पूर्ण ताकद देव, माझ्यात बळ देव, माझी हिंमत वाढव आणि मला फक्त आजारी पडू देऊ नाही. आजारी जरी पडलो तर जाईन मी, ड्रायव्हर बिवर घेऊन जाईन किंवा मी व्हिडिओच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून त्या लोकांशी टचमध्ये राहीन. त्या त्या मतदारसंघाच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी त्या त्या ठिकाणी काय स्ट्रॅटजी वापरता येईल. मी दादाला नाही विचारणार, मनोज दादाला, की काय करायचं, पण मला जे जे योगदान देता येईल समाज म्हणून आपल्या जातीसाठी, आपल्या सगळ्या या जातीवाद संपवण्यासाठी, हे प्रश्न मांडण्यासाठी, लोकांना कसं असतं, लोकांच्या प्रश्नांवर घाव घालावा लागेल, प्रश्न समजून सांगावं लागतील लोकांना आपल्याला कशासाठी हे करायचं आहे आणि त्यांच्या भावना जाणून मी इमाने इतबारे 23 तारखेपर्यंत, 23 नोव्हेंबर, 23 नोव्हेंबरला रिझल्ट आहे, तोपर्यंत मी पूर्ण याने हे करीन. मला जर संधी मिळाली तर मी तुमचा गुलाम राहीन, म्हणजे नोकर राहील तुमच्यासाठी. काय हे मी सोन्याचा चमचा घेऊन आलेलो नाही मी काही, आणि मला उमेदवारी जरी नाही भेटली तर मी काही हेच नाही ना, काय मी 2 कोटी 5 कोटी, आता हे पक्षावाले पहा ना तुम्ही, उमेदवारी भेटासाठी 2-2 5-5 कोटी देते, आमच्याकडे फुकट उमेदवारी भेटते. मग तिथं आम्हाला काही कष्ट करावं लागले नाही ना. आणि आम्ही काम केलं म्हणजे आम्ही काही उपकार नाही केले समाजावर, समाजाचं आमच्या हातून देणं देता आलं थोडं, फुलना फुलाची पाकळी, याचा आम्हाला अभिमान आहे. त्याच्यामुळं आम्हाला माज नाही, गर्व नाही का आम्ही 1.5 वर्षापासून करतो, कोणीतरी बिचारा 1 महिन्यापासून आलं आणि त्यांना कमी केलं ना आम्ही, असं नाही. प्रत्येक व्यक्तीचं योगदान आहे. कोणाला कामानिमित्त जमत नसतं तर ते ज्याचे त्याच्या अडचणी असतात, पण आम्हाला वेळ होता, आम्ही करू शकत होतो. आम्ही नाही आमच्या कामावर गेलो तर आमचं काम धकू शकत होतो, पण काही लोकांचं तसं होऊ नाही शकत. पण घरून आमच्या मायमावल्या असतील, वयोवृद्ध असतील, बिचारे जे नोकरदार आहे, जे बाहेरगावी गेलेले, ते तिथून समर्थन देत आहेत. लहान लहान पोरं आमचे रोज आप जा लढेंगे जितेंगे जरा हम सब जरांगे म्हणते, ते एक मराठा लाख मराठा म्हणते. म्हणजे इतकी क्रेज आलेली आहे. अशीच क्रेज 2014ला आली होती, ती क्रेज आता आलेली आहे. 2014ला जी क्रेज आली होती अबकी बार मोदी सरकार, तसं लोकांना वाटलं होतं. पण मोदी सरकार आल्यावरही आम्हाला वाटत होतं, कारण अगोदरच्या काँग्रेसच्या काळामध्ये मराठा आरक्षणाचे पुरे धूळफेक फेकण्यात आली होती.
जरांगे पाटील कुणाला समर्थन देतील?
2002, एक मिनिट सर, 2014ला आम्हाला वाटलं होतं मोदी सरकार आल्यावर मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल, पण या 10 वर्षात तेही हे झालं नाही. आणि आता तुमचा जो प्रश्न आहे की जरांगे पाटील कोणाला समर्थन देतील, तर जरांगे पाटील समर्थन देतील जे आपलं जे ठरलेलं आहे की एक उमेदवार द्यायचा, त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जो काम करेल, म्हणजे जो आपल्याला विचाराशी बांधील अशा माणसाला समर्थन देतील. जे SC STमध्ये आपण
ओबीसीला, महायुतीला देतील की महाविकास आघाडीला?
पाठिंबा, अरे ते आमच्या रेसमध्येच नाही ना हो सर. त्या सगळ्या पक्षाने मिळून जरी लोक बोलवायचे म्हणले, तिसरी चौथी पाचवी ते काही आम्हाला काही घेणं देणं नाही.
तिसरी आघाडी,
आमचं फक्त जरांगे पाटील फॅक्टर चालणार आहे. हे महाविकास आघाडी हे सगळ्या चढावरल्या गाड्या आहे. अशा चढावरल्या गाड्याला कोणी धक्का देत नसतं. आमच्या गाड्या उतारावर आहे, नुसतं आम्हाला पुश करायचं काम आहे. आमचा उमेदवार बसवला तर तुम्ही बघितलं, पश्चिम महाराष्ट्र गेलो आपण, विदर्भात गेलो, खानदेशात गेलो, तुम्ही कोकणातही बघितलं, तुम्ही आता चॅनलच्या माध्यमातून बघितलं. आणि तुमच्या त्या याच्यातून तुम्ही जर ॲनालिस केलं तर त्या प्रचंड ठिकाणी लाखा लाखाच्या सभा झाल्या आमच्या एका एका विधानसभामध्ये. अरे 40-50 हजारला आमदार निवडून येतो सर. आणि काय झालं आतापर्यंत असं झालं की मराठा आणि कुणबी हे वेगवेगळे दाखवण्यात आले. आता मराठा कुणबी एक झालेलं आहे, मराठा मुस्लिम एक झाला, दलित झाला एक झाला. त्याच्यामुळं सगळीकडे आमची ताकद आहे. 288 म्हणजे तुम्हाला सांगतो, गडचिरोलीसारख्या ठिकाणी नक्षलवादी एरिया आहे, तिथंही आमचं सीट निवडून येऊ शकतं, इतका आम्हाला विश्वास आहे. कारण आम्ही सगळ्या जाती धर्माला घेऊन चाललो ना, म्हणजे तिथं मराठी जरी नसले पण दुसरा आमचा विचाराचा माणूस असू शकतो ना, जो आमच्यासोबत चालेल, आमच्या विचारानं चालेल, तिथंही देणार, सगळीकडे दादा देणार. फक्त एवढं आहे, ज्या ठिकाणी आपलं म्हणजे सीट निवडून येऊ शकतं तिथं 100% देणार. ज्या ठिकाणी निवडून येऊ शकत नाही पण दुसऱ्याने ज्यांनी आपल्याला सतवलेले आरक्षणासाठी, जात संपवण्यासाठी, आमच्यावर हल्ले करण्यासाठी हे जे लोक पाठवले आमच्यावर रोजाना, तर हे सगळ्यांना घरी बसवण्यासाठी तिथं मनोज दादा स्ट्रॅटजी वापरू शकते. आणि ज्या 54 जागा राखीव तिथं तर आम्ही बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळं पूर्ण 288 सीट. आणि तुमचं जे ॲनालिसिसचं तुम्ही मला म्हणले की तुम्ही ॲनालिसिस केलं होतं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, तुमच्या ॲनालिसिसला माझा सलाम आहे. कारण तुम्ही लोकसभेला जे ॲनालिसिस केलेलं होतं त्या ठिकाणी तुम्ही तुम्ही आपण बाईट केली होती त्यावेळेला तुम्ही म्हणले होते तुमचे 30 सीटं निवडून येऊ शकतात, असं तुम्ही ते एक सर्वे तुम्ही दाखवला होता, बोलले होते सगळे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बघितलं आहे मी. आणि सर तेवढेच सीटं हे त्या दुसरे यांचे आले, म्हणजे 30 सीटं आले.
महाविकास
तर ते तुमचे गणिताला आमचा सलाम आहे. तुम्ही जे म्हणले 165 ते 70 सीटे येतील, अरे तुम्ही इतकं सत्य बोलले सर, आमचं सरकारच बनतं. 288पैकी 144 जर निवडून आले ना सरकार बनतं. आणि तुम्ही 165 म्हणल्यावर 20 एक्सेस आहे आमच्याकडं.
बिनविरोध, बिना पाठिंबा.
आणि अजून एक, बऱ्याच लोकांना वाटतं साले या पक्ष उभे राहिले आणि हे जर पक्षाकडे गेले तर ठेचून मारतील, ठेचून मराठी घराच्या बाहेर निघू देणार, बायको घरात घेणार नाही. जो बंडखोर हे जाईन ना इकडं तिकडं, इकडं आता इकडं तिकडं पळून जायचं काम नाही त्यांनी. त्याचे पोरं बी त्याला म्हणणार नाही मा बाप नाही आहे. म्हणजे ही परिस्थिती आहे, त्याला समाजात कुठंच हे राहणार नाही. त्यामुळे कोणी डेअरी आणि देतानाच आम्ही अशी देणार आहे, प्राण जाय पण वचन ना जाय. एकनिष्ठच माणसं, एकनिष्ठ माणसं.
एकनिष्ठता असणार.
म्हणजे किती भुरटे येऊ द्या हो, हे आजी माजी आमदार खासदार हे मोजत नसते. जरांगे पाटील असं रसायन आहे ते कोणालाच कळालेलं नाही, ते सगळ्यांशी भेटते बोलतेत म्हणून हे काय करते, फोटो काढते आणि मतदारसंघात जाते. आणि मराठे तर खवळले, मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, OBC, आदिवासी, 18 पगड जातीचे लोक. तुम्ही फक्त बघा, तुम्हाला एकेकाला म्हणजे आम्ही काय आता हे बा, आम्ही काय धमकी देत नाही. काही काही लगेच कॉमेंटमध्ये लिहितो धमकी देते, धमकी नाही, अरे कॉन्फिडन्स बोलतो मी. आज समजतो फक्त दादानं जर तिकीट दिलं ना, मी आज सांगतो मी विजयी होणार आणि मी विधानसभेत जाणार. तुम देख लेना आंखों से, हम सब जाएंगे लाखों से. काय कुठं माहिती आहे का, सगळ्याला वाटतं ते मुंबईला गेलतो ना, वाशीतून वापस आलो तसं मुंबईला जावं. आता जाणार आम्ही, आमच्या 288 आमदारांना घेऊन जाणार, त्यांच्या शपथविधीला जाणार. मग काय करणार, ट्रॅक्टर घेऊन जाणार. तेव्हा गाई म्हशी बी घेतल्या होत्या. कशासाठी माहिती आहे का, रस्त्यानं जाताना चहा करून प्यायला, दूध पिऊ, म्हणजे आमचे सगळे घेऊन जाणार प्रपंच. आणि तिथं आमच्या 288च्या शपथविधीला सगळे लोक जाणार.